घुग्घुस लगतच्या वर्धा नदीच्या पुलावर पुराचे पाणी आल्याने धानोरा भोयगाव गडचांदूर मार्ग बंद झाला आहे. यवतमाळ जिल्ह्यात झालेल्या दिवसभराच्या अतिवृष्टीमुळे पैनगंगा नदीच्या पात्रातील पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घुस शहराला लागून वाहणाऱ्या वर्धा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाल्याने घुग्घुस लगतच्या वर्धा नदी पुलावर आज रविवारी सकाळी पाणी आले. त्यामुळे धानोरा गडचांदूर भोयगाव मार्ग बंद झाला आहे. यावेळी ट्रकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. चंद्रपूर जिल्ह्यातून वर्धा आणि पैनगंगा ह्या दोन मोठ्या वाहणाऱ्या नद्या आहेत. यवतमाळ जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे दोन्ही नद्या प्रभावित झाल्या असून लगतच्या शेतात मोठ्या प्रमाणात पुराचे पाणी साचल्याने पिकांचे नुकसान होण्याची शक्यता शेतकरी वर्तवत आहेत. घुग्घुस धानोरा गडचांदूर राजुरा तेलंगणा राज्याला जोडणाऱ्या मार्गावरील वर्धा नदीवर पूल कमी उंचीचा असल्याने पावसाळ्याच्या दिवसामध्ये या पुलावरून पाणी वाहून जात असते. परिणामी हा मार्ग लवकरच बंद होत असल्याने नागरिकांना आणि शेतकरी बांधवांना खूप मोठा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याची दखल घेत नवीन उंच पुलाची निर्मिती करावी अशी मागणी येथील नागरिकांनी आणि शेतकरी बांधवांकडून केली जात आहे.